नमस्कार मंडळी, तर आज आपण घोसाळीची भाजी करणार आहोत. अगदी वाटण वगैरे न करता पाच मिनिटात होणारी भाजी आहे. मुलांच्या डब्यासाठी असू द्या किंवा नवरोबाच्या डब्यासाठी असू द्या, एक नंबर अशी भाजी. आता तुम्हाला इथे भाजी बघूनच समजत असेल ही भाजी कशी झाली. अगदी चमचमीत एक नंबर, याच्यात काहीच कमी जास्त करायची गरज नाही. मुलांच्या डब्यासाठी असू द्या किंवा नवरोबांच्या डब्यासाठी भाजी दिलीत तर डबा फस्त करून येणार एवढी मात्र मी गॅरंटी देते. बघा चमचमीत छान अशी आपली ही भाजी झालेली आहे. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा ही भाजी करण्यासाठी इथं मी घेतलेले आहेत गोसाळी. तर काही जण गोसाळी म्हणतात, काय काही जण गोसावळी म्हणतात, तर तुम्ही काय म्हणता मला कमेंट करून सांगा. तर इथं मी पाव किलो इतकी घेतलेले आहेत. तर पाव किलोमध्ये तीन आलेले आहेत. तरी मी अगोदर स्वच्छ अशी धुवून पुसून घेतलेले आहेत. काही जण काय करतात माहिती आहे का, ह्याच्यावरचा जो हिरवा भाग आहे ना तो घासून अशा प्रकारे काढतात. आता इथे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलंच, पण ह्या घोसाळ्यांना काढायची काहीच गरज नाही. शिराळे जे असतात ना त्याच्यावरच्या शिरा असतात त्या काढायच्या असतात. ह्याच्यावरचं मी तरी काढत नाही, तुम्ही काढता का मला कमेंट करून सांगा. नंतर काय मोठे मोठे तुकडे करून घेतलेत आणि मग ह्याचे बारीक आपल्याला चौकोनी असे काप करून घ्यायचे आहेत. बघू शकता म्हणजे डब्यामध्ये आपण देणार आहोत, जास्त मोठं जर तुकडे केले तर ते खाता व्यवस्थित येत नाहीत, म्हणून इथं छोटे अशा प्रकारे तुकडे करायचे. तर बघा रोज प्रश्न पडतो ना भाजीला काय करायचं काय करायचं. आता ही एकदा घोसाळीची भाजी केलात ना तुम्ही नेहमी या पद्धतीत करणार. तर इथं बघा सगळे घोसाळीचे तुकडे करून घेतलेले आहेत छोटे छोटे. नंतर आपल्याला लागणार आहे दोन कांदे, दोन टॅमॅटो हे बारीक चिरून घेणार आहे. तोपर्यंत गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून गॅसवरती कढई ठेवले आणि इथं मी शेंगदाणे भाजत आहे. अरे बापरे, तुम्ही म्हणाले एवढे शेंगदाणे कशाला? नाही हो, एवढे शेंगदाणे भाजीला आपल्याला लागणार नाही, पण आमचे प्रत्येक भाजीमध्ये आम्ही शेंगदाण्याचं कूट घालतो. तर त्यासाठी इथे मी शेंगदाण्याचं कूट संपलेलं आहे म्हणून इथं मी एकदाच शेंगदाणे भरपूर असे भाजत आहे. म्हणजे शेंगदाण्याचं कूट करून ठेवला ना तर घाई गडबडीच्या वेळेस पटकन शेंगदाण्याचं कूट जर केलं असेल तर भाजी पटकन बनते. त्याच्यामुळे इथं मी भरपूर शेंगदाणे भाजून घेतले. तर आता शेंगदाणे भाजून बाजूला काढलेले आहेत. छान खरपूस शेंगदाणे भाजायचे बरं का, मध्यम गॅसवरती डाग पडूसपर्यंत. मग ते शेंगदाणे खाली बाजूला काढलेत. मग त्याच कढईमध्ये दोन पळी तेल घातलं, जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे.
तर बघा जिरे मोहरी तडतडली की मग आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे कांदा. तर कांदा बघा दोन मध्यम आकाराचे घेतले होते ना, ते बारीक चिरलेले आहेत. तर दोन कांदे वापरले. आता कांदा आपल्याला चांगला लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, पूर्ण कांद्याचा कच्चापणा जाऊसपर्यंत. पण तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे हो, पण नसेल केलं तर पटकन करा, म्हणजे माझे येणारे पुढील छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. मग कांदा चांगला लालसर परतून झाला की मग लगेच आपल्याला टॅमॅटो घालायचा आहे. तर इथं मी दोन मध्यम आकाराचे टॅमॅटो होते.
मग बघा टॅमॅटो बारीक चिरलेला घातल्यानंतर आपल्याला तो सुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे. आता टॅमॅटो चांगला परतून म्हणजे जरा नरम झाला की मग आपण ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. ते म्हणजे बघा पाव चमच हळद, लाल तिखट. बघा आम्ही कांदा लसूण मसाला वापरतो, तर मला तर ह्या भाजीमध्ये कांदा लसूण मसालाच आवडतो. तर इथे मी दोन चमचे घालत आहे.
तुम्ही कुठलंही घरातलं लाल तिखट वगैरे वापरत असाल ते घातलं तरीसुद्धा चालेल. नंतर चवीनुसार मीठ आणि एक चम्मच आपल्याला घालायचे ती म्हणजे धना पावडर. नंतर आपल्या सगळ्यांना ह्यांचा एकजीव करून घ्यायचा आहे. बघा ह्या पद्धतीत मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला तेल सुटूसपर्यंत छान हा मसाला भाजून घ्यायचा आहे.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे एखादं खोबऱ्याचं छोटंसं वाटण करून घालू शकता. तर मी तर इथे आज वाटण न घालता भाजी करत आहे. आता बघा आपल्याला घालायचं आहे पाणी. तर पाणी तर पाव ग्लास इतकं आपल्याला साधंच पाणी घालायचं आहे.
थोडंच पाणी घालायचं, कारण का मसाला करपायला नको म्हणून इथं आपण थोडंच पाणी घातलेलं आहे. मग झाकण ठेवून एखादा मिनिटभर आपल्याला हा मसाला शिजू द्यायचा आहे. बघा पाणी घातल्यामुळे हा मसाला ना खाली कढईला चिटकला जात नाही आणि याच्यातलं तेल सेपरेट झालेलं आहे. बघू शकता तरी किती छान आलेले आहे. मग जे आपण घोसाळी बारीक चिरून फोडी करून ठेवल्या होत्या त्या घालायच्या आहेत. तर मी अगोदरच घोसाळी स्वच्छ धुवून नंतर पुसून मग चिरले होते, कारण कुठलाही पदार्थ हा ना चिरल्यानंतर धुवायचा नसतो म्हणून अगोदरच मी धुवून घेतलेला आहे. मग आपल्याला घालायचे ते म्हणजे चणे. तर इथं उकडवलेले चणे मी घालत आहे, तुम्हाला दाखवलंच हे उकडलेले आहे, कारण ह्या भाजीमध्ये चणे शिजायला वेळ लागतात, तर मी अगोदरच चणे उकडून घेऊन ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. तुम्ही अगोदर चणे उकडले नसतील तर मग घोसाळी घालण्याच्या अगोदर चणे घाला आणि ही भाजी शिजून घ्या आणि मग नंतर शेवटी घोसाळी घालून आणखीन दोन ते तीन मिनिटं भाजी शिजवून घ्या तरीसुद्धा चालेल.
किंवा तुम्ही कुकरला ही भाजी केली तरीसुद्धा चणे हे लगेच शिजले जातात. मग या सगळ्यांचा एकजीव करून वरून थोडंसं मीठ घातलं आणि झाकण ठेवून दोन मिनिटं ह्याला शिजवून दिलं. तर बघू शकता हे स्वतःचंच पाणी सुटलेलं आहे. आपल्याला एक थेंबसुद्धा पाण्याचा ह्याच्यामध्ये वापरायचा नाही, तरच भाजी ही आपली टेस्टी होईल. पाणी घातल्यानंतर थोडीशी पचक चवीला वेगळी लागते, त्याच्यामुळे पाणी घालायचं नाही, फक्त आपल्याला दोन दोन मिनिटानंतर चेक करत राहायचं.
तर बघा अगोदर दोन मिनिटं मी भाजी शिजवून घेतली होती, नंतर तीन मिनिटं भाजी शिजवून घेतली. तर बघू शकता ह्याला पाणी सुटलेलं आहे छानपैकी. आपले चणे तर शिजलेले आहेत, फक्त आपल्याला घोसाळी शिजवून घ्यायचे आहेत आणि घोसाळी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. बघू शकता लगेच शिजलेले आहेत, जवळजवळ तीन ते चार मिनिटात हे लगेच शिजले जातात. मग शेवटी आपल्याला घालायचं ते म्हणजे शेंगदाण्याचं कूट. तर इथं मी तीन चमचे इतकं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आणि जर तुम्हाला सांगितलेलंच आहे, तुम्ही जर शेंगदाण्याचं कूट खात नसाल तर तुम्ही एखादं छोटंसं खोबऱ्याचं वाटण करून घालू शकता. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर छान असं मिक्स केलेलं आहे आणि आपण एखादा मिनिटभर असं वरती झाकण ठेवणार आहोत. तर झाकण आपल्याला पूर्ण झाकायचं नाही. बघू शकता इथं मी थोडीशी जागा उघडी ठेवलेली आहे, असं आपल्याला झाकण झाकायचं आहे. एक मिनटं झाल्यानंतर आपल्याला झाकण काढायचं आहे. वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि बघू शकता आता रिझल्ट तुमच्यासमोर आहे. कुठलंच वाटण किंवा पाणी न वापरता आपली चमचमीत इथं घोसावळीची भारी भाजी झालेली आहे. खायला म्हणाल तर एक नंबर अफलातून लागते. खरंच तुम्ही कधी खाल्ला नसाल किंवा केला नसाल तर करून बघा. तुम्ही बाजारातनं आवर्जून ही घोसावळी आणणार, न खाणारे सुद्धा खाणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर आपली भाजी शिजले म्हणून गॅस बंद करून झाकण ठेवलेलं आहे.
तर आता बघा मी प्लेट करत आहे आणि ह्याच्यामध्येच तुम्हाला इथे कळत असेल कलर किती छान आलेला आहे, टेक्स्चर बघा. खरं सांगू का, सकाळच्या वेळेस काय होतं, डबा बनवायला सुद्धा वेळ नसतो किंवा कधी कधी काय होतं लाईटसुद्धा नसते. मग अशा वेळेस तुम्ही घोसाळीची भाजी वाफेवर करून एकदा बघा आणि घरातील सगळ्यांना ही भाजी आवडणार. अगदी तुम्ही डब्याला दिली त्यांना सुद्धा खूप आवडणार. चपाती भाकरी अगदी तुम्ही भातासोबत जरी खाल्लात ना तरी सुद्धा खूप छान अप्रतिमच ही भाजी लागणार. खरंच एकदा करून बघा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर लाईक करा, कमेंट करून सांगा आजची रेसिपी आवडली का. आणि हो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणीमध्ये. आणि हो, सांगितलेलंच आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ असेच पाहण्यासाठी. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.